नमस्कार. आज आपण एका अ, महत्वाकांक्षी योजनेबद्दल बोलणार आहोत, हरित चारा सुरक्षा पुढाकार. आपल्याकडे याबद्दलची काही कागदपत्र आहेत जी तपशीलवार माहिती देतात. आपला उद्देश हा आहे की कसं गावातील सामायिक जमीन आणि आधुनिक सिंचन वापरून वर्षभर पौष्टिक चारा उपलब्ध करता येईल, विशेषतः भूमिहीन आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी. आणि मग बघूया की यातून दूध उत्पादन आणि ग्रामीण जीवनमान कसं सुधारतंय. चला, खोलवर जाऊया यात.
हो, अगदी. ही योजना खरं तर अशा गावांवर जास्त लक्ष केंद्रित करते जिथे दुग्ध व्यवसाय तर बऱ्यापैकी आहे, पण चारा सहज उपलब्ध नाहीये, म्हणजे टंचाई आहे. कल्पना अशी आहे की प्रत्येक गावात साधारण आठ ते दहा हेक्टर जमीन घ्यायची, म्हणजे जवळपास वीस पंचवीस एकर.
अच्छा, कोणती जमीन? म्हणजे सामायिक जमीन का?
हो, सामायिक किंवा पंचायतीची किंवा काही वेळा दान मिळालेली जमीन पण चालते. तिथे मग चारा फार्म तयार करायचा.
हे तर खूपच छान वाटते. मग याचा थेट फायदा कोणाला मिळणार आहे? म्हणजे कोण आहेत लाभार्थी?
प्रामुख्याने म्हणजे साधारण पन्नास ते शंभर कुटुंब जी भूमिहीन आहेत किंवा अगदी कमी जमीन असलेले दुग्ध उत्पादक शेतकरी आहेत. आणि यातही अम, महिला बचत गट, अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीय कुटुंबांवर विशेष भर दिला जातोय.
म्हणजे एका गावासाठी पन्नास ते शंभर कुटुंब ही लक्षणीय संख्या आहे खरंच. आता या तंत्रज्ञानाचा वापर कसा होतोय? मला इथे सेंटर पिवोट इरिगेशन असा उल्लेख दिसतोय. हे काय आहे नक्की?
बरोबर. सेंटर पिवोट ही एक खूप आधुनिक पद्धत आहे सिंचनाची आणि महत्वाचं म्हणजे यात पाण्याची खूप बचत होते. म्हणजे जमिनीच्या आकारानुसार एक किंवा दोन पिवोट्स बसवतात.
अच्छा.
आणि पाण्याची सोय म्हणजे बोरवेल असेल किंवा शेततळं, नाहीतर मग पाईपलाईनने पाणी आणलं जातं. विशेष म्हणजे यासाठी सौर ऊर्जेचा वापर करण्याचा पण पर्याय आहे.
अरे वाह, म्हणजे हे तर मग अजूनच चांगलं झालं. टिकाऊ म्हणायला हवं. पाणी पण वाचतंय आणि ऊर्जा पण, की नाही?
अगदी. पर्यावरणाच्या दृष्टीने पण हे चांगलं आहे. हो, तर चाऱ्यासाठी जास्त उत्पन्न देणाऱ्या जाती निवडल्या जातात आणि अशा जाती ज्यांची कापणी वारंवार करता येते. उदाहरणार्थ नेपियर गवत आहे, त्याची वर्षाला सहा सात वेळा कापणी सहज होते.
बापरे, सहा सात वेळा?
हो, तसंच हायब्रिड बाजरी, लसूण घास अशा प्रकारचा चारा.
हां.
यामुळे काय होतं की प्रति हेक्टर वर्षाला एकशे पन्नास ते दोनशे टन चारा मिळतो.
म्हणजे वर्षभर चाऱ्याची खात्री.
अगदी, तेच लक्ष आहे.
हे झालं उत्पादनाचं. पण मला वाटतं इथे फक्त चारा उत्पादन एवढंच नाहीये, म्हणजे शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणाचा पण विचार दिसतो यात.
बरोबर?
नक्कीच, अगदी बरोबर. म्हणजे उत्पादित झालेला जो हिरवा चारा आहे तो सहभागी शेतकऱ्यांमध्ये वाटला जातो, समान वाटणी किंवा मग गरजेनुसार. आणि यात बचत गट खूप महत्वाची भूमिका घेतात.
अच्छा, कसं काय?
ते चारा बँकेसारखं काम बघतात. व्यवस्थापन आणि वितरणाची जबाबदारी त्यांच्याकडे असते, बरं का. इतकंच नाही तर जवळची जी डेअरी कोऑपरेटिव्ह असते तिला चारा विकून उत्पन्न मिळवण्याचा पर्याय पण आहे त्यांच्याकडे.
म्हणजे आर्थिक फायदा पण होतोय. छान आहे. पण मग ह्या सगळ्यासाठी निधी कुठून येतो? म्हणजे एवढा मोठा सेटअप उभा करायला खर्च तर येणारच.
हो, तर निधीची व्यवस्था पण वेगवेगळ्या ठिकाणाहून केली जाते. जो भांडवली खर्च आहे, म्हणजे जमीन तयार करणे, सिंचन यंत्रणा बसवणे, सौर ऊर्जा, कुंपण घालणे, यासाठी खासदार स्थानिक क्षेत्र विकास निधी म्हणजे एम पी लॅड्स तो वापरला जातो.
आणि चालवण्याचा खर्च?
हो, म्हणजे कार्यान्वयन खर्च आणि शेतकऱ्यांचं प्रशिक्षण वगैरे यासाठी नाबार्ड किंवा मग कंपन्यांचा सी एस आर निधी वापरला जातो. तांत्रिक मदत आणि बियाणं वगैरे राज्य पशुसंवर्धन विभागाकडून मिळतं.
म्हणजे अनेक संस्था एकत्र येऊन काम करतात.
हो, मालमत्तेचं व्यवस्थापन ग्रामपंचायत किंवा एफ पी ओकडे असतं आणि रोजचं कामकाज, देखभाल हे बचत गट किंवा पाणी वापर संस्था पाहतात.
म्हणजे ही एक चांगली एकत्रित आणि सहभागावर आधारित व्यवस्था दिसतीये. तर या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की ही योजना सामायिक जमिनी आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरून चाऱ्याची टंचाई कमी करते आणि त्याचा थेट परिणाम म्हणजे दूध उत्पादनात जवळपास पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत वाढ अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढतंय, विशेषतः महिलांचं.
हो, आणि इथे हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे की हे मॉडेल फक्त चारा उत्पादन नाही वाढवत, तर नैसर्गिक संसाधनांचं म्हणजे जमीन आणि पाणी यांचं शाश्वत व्यवस्थापन कसं करायचं, तंत्रज्ञान कसं वापरायचं आणि त्याचवेळी वंचित घटकांना सामाजिक आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं करायचं याची खूप चांगली सांगड घातलीय.
खरे आहे. तर श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. हा मॉडेल चारा उत्पादनावर लक्ष केंद्रित करतोय, पण असाच समुदाय आधारित आणि तंत्रज्ञान सहाय्यित दृष्टिकोन तो ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसमोर जी इतर कृषी आव्हानं आहेत, म्हणजे पाण्याची उपलब्धता असेल किंवा बाजारपेठेशी जोडणी असेल, यावर मात करण्यासाठी वापरता येऊ शकेल का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.